दहशतवाद्यांनी हिंदूंना नव्हे भारतीयांना मारले.
दहशतवाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पहलगाम इथं हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना हिंदूंना नव्हे तर भारतीयांना मारायचं होतं. तसेच या घटनेच्या आधारे हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करणारे व त्यांचा दहशतवाद्यांचा धर्म एकच असल्याची टीका नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीनं केली आहे.
केंद्राने या ठिकाणी कडक भूमिका घ्यावी आणि असा काहीतरी त्याच्यावरती दहशतवाद्यांवरती हल्ला करावा की पुढील सात पिढ्या हे भारताकडं वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. कारण जे अतिरेकी आले होते ते कुठल्याही धर्माचे नव्हते. त्यांनी काहीही तिथं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला असला, परंतु त्यांचा नरेटिव्ह फक्त या ठिकाणी दहशत निर्माण करणे हाच होता.
पुणे कॅम्प येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शेकडोंच्या उपस्थितीमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात कॅन्डल मार्च व निदर्शनाचं आयोजन नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये निषेध सभा देखील घेण्यात आली. या सभेत हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत हल्लेखोरांवर कठोर शिक्षा करावी, तसेच दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानवर देखील कठोर निर्बंध लावावे, यासाठी सरकारच्या भूमिकेसोबत सर्व भारतीय आहेत असा विश्वास सर्वांच्या वतीनं व्यक्त करण्यात आला. तसेच या अनुषंगानं केंद्र सरकारनं सुरक्षा संदर्भांमध्ये चूक झाल्याचं मान्य केलं असल्यानं यातील दोषींवर देखील कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
भारत माता की.